छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय कर्करोग रुग्णालय आणि संशोधन संस्थेत चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने थकीत वेतनाच्या मागणीसाठी काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन करण्यात आले आमचे वेतन हे शासनाने ठरवलेल्या नियमाप्रमाणे देण्यात यावे तसेच ते वेळेत द्यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे आम्ही गेल्या दहा ते बारा वर्षापासून या घाटीमध्ये घाटीमध्ये काम करत आहोत आणि गेल्या दहा वर्षापूर्वी आम्हाला तीन ते चार हजार पगार होता असा करता करता आमचा पाच हजार पगार झाला आम्ही आंदोलन करता दोन हजार चोवीसला अठरा हजार हा पगार लढून आम्ही घेतलेला आहे यांच्याकडून आणि प्रशासनानं अठरा साडे अठरा हजार पगार दिला पण पन अचानकपणे या प्रशासनाला प्रशासनाने आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता आता दोन हजार पंचवीस मागच्या महिन्यात जानेवारीपासून आम्हाला यांनी तेरा बारा असा अकरा हजार रुपये हा पगार डायरेक्टली दिलेला आहे म्हणजे पाच ते सहा हजार रुपयांना आम्हाला पगार कमी झाले तर आता वाढत्या महागाईनुसार हा पगार बराबर आहे का आणि या लोकांचे पगार का कमी होत नाहीत प्रशासन लोकांचे आमचेच का होतात याच्यावर आमचा या प्रशासनाला विषय आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहे किती महिन्यापासून तुमचा पगार वेळेवर आमचा तीन महिने झाला पगार वेळेवर नाही आणि याच्या अगोदर दीपाळीच्या अगोदर पण तीन महिने पगार झाला नव्हता आता आमचा सण गेला लेकीबाईचा पूर्ण सण गेला माया मायाबाईंचा सण गेला या सणाच्या दिवशीसुद्धा प्रशासनाने पगार केला नाही कुणाच्या घरात खायला नाही आज इथे बसलो तर आज आंदोलन करतो म्हणून तर अंजादे पंचे असा पगार टाकणे चालू आहे म्हणं की असे आम्हाला लोक कळवितात कारण आहे की पगार कमी झालेला आहे आमचा अठरा हजार पगार होता आमचा डायरेक्ट बारा हजार रुपये पगार झालेला आहे बारा हजारात आमचं घर कसं चालणार लहान लेकरं सोडून आम्ही कामाला येतो घरी त्यांना ताप बी आली तरी त्याचा विचार करत नाही तरी दवाखान्याचा विचार आम्ही करतो तरी हा प्रशासन आमचा विचार करत नाही करोनाच्या काळामध्ये आम्ही घरदार सगळं सोडून इकडं मन लावून सेवा केलेली आहे तरी यांना आमची काळजी येत नाही आमचा जीव एका धोक्यात असताना तरी आम मनाभावानी यांची खूप सेवा केलेली आहे पेशंटची विचार केला नाही की यांना हात लावल्याने आम्हाला करुणा होणार का नाही होणार घराचा विचार केला नाही काही विचार केला नाही आणि यांनी डायरेक्ट आमचा पगार इतका कमी केला आहे की आता आम्हाला खायला पण नाही आणि तीन महिने झाले आमचा पगार होत नाही प्रत्येक वर्षी असंच असतं हा महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला ते महिन्याचा पेमेंट त्या महिन्याला असं कुठपर्यंत चालत येणार आहेत आम्ही किती पण कोशिश केली तरी ते आम्हाला इथपर्यंतच आणतात की असं चालूच असणार आहे आता थोड्या दिवस आहे नंतर थोड्या दिवस आहे पण खूप वर्ष झाले आता बारा वर्ष झाले कुठपर्यंत ऐकणार सध्या बारा अठरा हजार होता आणि आता बारा हजार केला बारा हजारातून आमचे पाच सहा हजार रुपये कमी झाले तीन महिन्याचं माझं घर किराया थकलेला आहे घर मालक म्हणतो घर खाली करा मी कुठं जाऊ रस्त्यावर जाऊ का मी तर बारा वर्षापासून काम करते मग माझी या प्रशासनाला काहीतरी काळजी पाहिजे